हरि ओम. सुधन्वा खंड परशुर्दारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयोनिजः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक चौऱ्याहत्तर आणि नाम आहे पाचशे सदुसष्ट. सुधन्वा. सुधन्वा म्हणजे इंद्रियादिरूप सुंदर शारंग धनुष्य धारण करणारा. कमान, तीर, श्री विष्णू, एक राजा, शंख, चक्र, गदा, पद्मधारी विष्णूंचे चतुर्भुज रूप डोळ्यासमोर येते. श्रीरामाचे कोदंड, श्री विष्णूंचे शारंग धनुष्य, शिवाचे पिनाक, अर्जुनाचे गांडीव विश्वकर्म्याने बनविले होते. आपण आधीच्या नामामध्ये दधीचींच्या अस्थिदानाचा उल्लेख केला होता. त्यांच्या अस्थिपासूनच गांडीव, पिनाक, शारंग व इंद्राचे वज्र बनविले होते. वृत्रासुराचा वध इंद्राच्या वज्राने झाला. ब्रह्मदेवाने विष्णू आणि शिव यांच्यात पराक्रमी कोण म्हणून युद्ध छेडले, पण दोघांचे तुल्यबळ सारखेच होते. नंतर शंकराने पिनाक देवरातला दिले, त्याने राजा जनकाला दिले. श्री विष्णूने शारंग धनुष्य रुचिक, त्याने नातवाला परशुरामाला दिले, त्याने श्रीरामाला दिले, त्याने वरुण देवाला, वरुण वरुणाने खांडववन जाळताना श्रीकृष्णाला दिले, त्याने त्या अवतार समाप्तीपूर्वी समुद्रात फेकून परत वरुणाला दिले, असा उल्लेख सापडतो. अशा सुधन्वाधारी श्री विष्णूंना साष्टांग दंडवत. सहाशे पाचशे अडुसष्ट खंड परशुहु. शत्रूंचे खंडन करणारा, परशु धारण करणारा परशुराम. खंडन म्हणजे तुकडे, परास्त करणारा. जमदग्नी ऋषी व रेणुका मातेच्या पाचव्या पुत्राचा परशुरामाचा जन्म वैशाख शुद्ध तृतीया अक्षय तृतीयेला झाला. हा भार्गव, रामभद्र, परशुराम या नावाने ओळखला जातो. विष्णूचा सहावा आवेशावतार मानला जातो. अत्यंत पराक्रमी परशुरामाचे भीष्माचार्य, गुरुद्रोण आणि कर्ण हे शिष्य होते. परशुरामाचे मुख्य अस्त्र फरसा, कुल्हाडी, परशु म्हणून परशुराम. त्याने घोर तपश्चर्येने शंकराला प्रसन्न करून दानव, दैत्य, राक्षस यांच्यावर मिळवण्याचा वर मागून घेतला होता. तरी तर्कू तोची फरशू, नीती भेदू अंकुशू, वेदांतो तो महारसू, मोदकू मिरवे, एकी हाती दंतू, जो स्वभावता खंडितू. ज्ञानेश्वरी एक दहा ते बारा. एकदा कैलासावरती परशुराम शंकरांना भेटायला गेला असता गणपतीने त्याला अडविले. तेव्हा त्यांच्यात तुंबळ युद्ध झाले. परशुरामाने शंकराकडून प्राप्त झालेल्या आपल्या परशुने गणपतीचा एक दात खंडित केला.
पण आपली चूक कबूल करून गणेशाला त्याने आपले तेज, शौर्य, बल, कौशल्य प्रदान केले. म्हणून गणपतीने आधारा आदराने आपले एकदंत नाव ग्रहण केले. असा खंडपरशु पितृवचनू परशुरामाने आपल्या रेणुकमातेचा परशुने वध केला. तेव्हा प्रसन्न जमदग्नींनी परशुरामाने मागितलेल्या वरदानाने आपली पत्नी रेणुका व सर्व पुत्रांना परत जिवंत केले. परशुरामाने उन्मत्त सहस्त्रार्जुनाचा परशुने वध करून एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. पितृवचनी श्रीराम व पितृवचनी परशुराम यांच्यात युद्ध झाले. सीता स्वयंवरात शिवधनुष्याला प्रत्यंचा लावून शिवधनुष्य मोडल्याने त्यांच्यात युद्ध ठाकले. नंतर परशुरामाला श्रीरामाची ओळख पटली. परशुरामाने महेंद्र पर्वतावर तपश्चर्या करून तेथेच वास्तव्य केले. तीच कोकणातील परशु परशुराम भूमी म्हणून ओळखली जाते, जे समुद्र हटवून that is a first reclamation Konkan भूमी झाली. परशुराम हा सप्त चिरंजीवी आहे. कृप परशुरामस्य संत एते चिरंजीविनः यांचे प्रातस्मरण करावे. अशा श्री विष्णूंच्या पराक्रमी चिरंजीवी खंड परशु रूपाचे नित्य स्मरण करू. पाचशे एकोणसत्तर. दारुण. सन्मार्ग विरोधकांना भयंकर, घोर, निर्दय, नृशंस, विदारक. आपण दारुण पराभव, दारुण हत्या असे म्हणतो. दशमीचे दिवशी अंबानी घे शिवलंघनी हो, सिंहारूढ करी दारुण शस्त्रे अंबाता घेऊनी हो, शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारिसी रणी हो. नवरात्रीची आरती दहाव्या दिवशी आंबेने शुंभ निशुंभादिक अशा बलाढ्य राक्षसांचा दारुण पराभव केला. शक्ती, भक्ती, तेज, ऊर्जा म्हणजे नवरात्र महोत्सव. आंतरिक दोष म्हणजे आपल्या शरीररूपी रणामध्ये फोफावलेले दुष्ट वाईट विचार म्हणजेच आपल्या आत्मतत्वावर आरूढ झालेले शुंभ निशुंभादिक यांचा दारुण पराभव केल्यानंतर ही कुंडलिनी सीमोल्लंघन करून दशमी दिवशी दशमचक्र भेदून ब्रह्मांडात विलीन होते, असा एक विचार माझ्या मनी आला. आपल्या अंतरात्म्यावर अनेको जन्मांची साचलेली काजळी ही दूर करते, वाईट दुष्ट प्रवृत्तींवर मात करते, सीमोल्लंघन करते. श्रीरामाने रावणादिकांचा दारुण पराभव केला. श्री विष्णूंनी मधुकैटभ कृष्णाने हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, भौमासुर, नरकासुर, कंसादी अशा अनेक बलाढ्य शत्रूंचा दारुण पराभव केला. आपण आपल्या विचार, आचार, उच्चाराने काही मानसिक वाचिक हिंसेचा दारुण पराभव करू शकतो, तरच नरदेहाचे सार्थक झाले असे म्हणावयास हरकत नाही. त्यासाठी दारुण श्री विष्णूंची कृपा संपादन करू. पाचशे सत्तर. द्रविणप्रदः. भक्तांना इच्छित धन देणारा. द्रवी म्हणजे द्रव्य, प्रधा म्हणजे प्रदान करणारा. वित्तीय यक्षरक्षसाम. कुबेर यक्ष आणि राक्षसांचे अधिपती आहेत आणि यांना धनाध्यक्ष या पदावर नियुक्त केले गेले आहे. सर्व यक्ष आणि राक्षसात मुख्य असल्याने ते भगवंताची विभूती आहेत. सुदामदेव व श्रीकृष्ण गुरुबंधू मित्र यथावकाश श्रीकृष्ण द्वारकाधीश, तर सुदामदैव सुदाम देव हा निष्कांचन, केवळ पत्नीच्या हट्टापायी मनाविरुद्ध पण कृष्ण भेट घडेल म्हणून मजल दल मजल करीत करीत द्वारकेत पोहोचतो. बायकोने दिलेले चिमूटभर पोहे देतो. सुदामा पाहुणचार घेतो व रिकाम्या हाती घरी येतो. पाहतो तर सुदाम नगरी संपूर्ण सोन्याची झालेली असते. त्याच्या निस्सीम भक्ताला तो भरभरून द्रव्य देतो. खळखळा ओतल्या मोहरा, त्याची मोजून पावती करा. ढीग बघून चमकल्या नजरा, शहा घाली बोट तोंडात, काय सांगू देवाची मात. दामाजी पंतांनी दुष्काळात गोरगरिबांसाठी धान्याची कोठारे मोकळी केली. तेव्हा हुमायूं बादशहाने बेड्या ठोकल्या. साक्षात विठुरायाने महाराचा वेश करून मोहरांची रास टाकली व पावती करून घेतली. हीच कथा दासोपंतांची. भक्तांसाठी दत्तगुरु दत्ताजी पाडेवर झाले आणि त्याने दोन लक्ष मुद्रा ओतल्या. नरसिंह मेहताच्या मुलीच्या लग्नाची वृद्ध कथा याहून वेगळी नाही. असे श्रीविष्णूच द्रविणप्रद आहेत. पाचशे एकाहत्तर. दिवसपृक. स्वर्गलोकांपर्यंत व्याप्त नभस्पृशम विष्णू. गीता अकरा चोवीस. हे सर्व व्यापक विष्णू आपले स्वरूप इतके उंच आहे की ते आकाशाला स्पर्श करीत आहे. नभस्पृशम पद विराट रूपाच्या अनंततेचे द्योतक आहे. सा काष्ठा सा परा गती कठोपनिषद एक तीन अकरा. तो परमात्मा सर्वांची परमावधी आणि प्रगती आहे. द्यावा पृथिव्यो रिदमंतरम हि व्याप्तम त्वदैकेन दिशिष्य सर्वाः. गीता अकरा वीस. स्वर्ग आणि पृथ्वीच्या मध्यभागी जेवढे अवकाश पोकळी आहे ती सर्व पोकळी आपणच व्यापली आहे. लोकत्रयम. अर्जुनाची दृष्टी भगवंताच्या शरीराच्या ज्या ज्या देशात जात होती तेथे तेथे पाताळ लोक, मृत्यूलोक, स्वर्गलोकापर्यंत जात आहे. अणोरणीय महतो महियान. श्वेताश्वतरोपनिषद तीन वीस. क्षितिं पदैकेन बलेर्विचक्रमे नभः शरीरेण दिशश्च बाहुभिः पदं द्वितीयं क्रमतस्त्रिविष्टपन् त्वयि तृतीयाय तदीयमण्वपि उरुक्रमस्य अङ्घ्रिरूप अर्युपर्यथा महर्जनाभ्यां तपस्सः परम गतः. भगवान भागवत आठ एकवीस तेहतीस आणि चौतीस. भगवंताने आपल्या एका पायाने बलीची सगळी पृथ्वी व्यापली, शरीराने आकाश आणि भुजाने दिशा व्यापल्या. दुसऱ्या पावलाने त्याने स्वर्गालाही व्यापले. तिसरे पाऊल ठेवण्यासाठी बलीची थोडीशी कोणतीच वस्तू शिल्लक राहिली नाही. भगवंताने ते दुसरे पाऊल सुद्धा वरवर जात महर्लोक, जनलोक, तपोलोकांच्याही वर सत्यलोकात जाऊन पोचले. अशा दिवसपृक श्री विष्णूंना त्यांच्याच कृपेने जाणून घ्यायचा प्रयत्न करू. पाचशे बहात्तर. सर्वदृक व्यास हा सर्व ज्ञानांचा विस्तार करणारा व्यास स्वरूप. नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायत पत्र नेत्र येन त्वया भारत तैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. गीताध्यानम. अतिबुद्धिमान व प्रफुल्लित कमळासारखे डोळे असलेल्या श्री व्यासदेवा, भारत कथारूपी तेलाने तेवणारा ज्ञानस्वरूपी असा मोठा दीप जो तुम्ही प्रज्वलित करून ठेवला त्या तुम्हाला माझा नमस्कार असो. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः. श्री व्यास विष्णूंचे रूप आणि विष्णूच व्यास आहेत. अशा वसिष्ठ ऋषींच्या वंशाला वसिष्ठ, शक्ती, पराशर व्यासांना नमन करते. व्यासोच्छिष्टम जगत सर्वम. आषाढ पौर्णिमेस व्यासपौर्णिमा, गुरुपौर्णिमा म्हणतात. या दिवशी व्यासांचा जन्म झाला. व्यास ही एक पदवी आहे. आजपर्यंत अठ्ठावीस व्यास होऊन गेले. प्रथम द्वापरात वेदांचे भाग ब्रह्माने केले. त्या युगात स्वयं ब्रह्मा व्यास होते. पुढे प्रजापती, उशना, बृहस्पती, सविता, यम, वसिष्ठ, सारस्वत इत्यादी कृष्णद्वैपायन म्हणजेच पराशर, सत्यवती नंदन श्री व्यास या अठ्ठावीसावे व्यास आहेत. हे देवी भागवत एक तीन मध्ये दिले आहे. कलियुगात लोक मंदबुद्धी, आळशी, दांभिक, नास्तिक, व्यभिचारी असल्याने त्यानुसार वेदांची रचना व्यासशिष्य पिप्पलाद, ऋग्वेद वैशंपायन यजुर्वेद, जैमिनी सामवेद आणि सुमंतू अथर्ववेद अशा चार शिष्यांनी चार भागात वेदांची विभागणी केली. परंपरेने ती पुढे ही विभागणी अशीच चालू राहिली. हे ज्ञान जनमानसात टिकून धर्माची बांधणी घट्ट राहावी हा त्यातील मुख्य उद्देश व्यासरूपी विष्णूंनी ठेवला. म्हणून माऊली हे म्हणतात, तैसा व्यासाचा मागोवा घेतू, भाष्यकारा ते वाट पुसतू, अयोग्य ही म ई न पवतू के जाईन. ज्ञानेश्वरी अठरा सतराशे बावीस हा गीतेचा अनुवाद आहे. गीता भगवंतांनी कुरुक्षेत्रावर सांगितली, ती श्री व्यासांनी ग्रथित केली. तर व्यास महर्षींना साक्षात समोर वाटाड्या समजून त्यांचेच अनुकरण अनुसरण करीत आहे. मग मी चुकेनेच कसा, असा ठाम विश्वास अधिकार माऊली सांगतात. अठरा ही पुराणे हरिसी गाती, करता धरता नायक कृष्ण निर्माता श्री विष्णूच श्री विठ्ठल व्यास माऊली रूपात अवतरतात. अशा सर्वत्र व्यास श्री विष्णूंना त्रिवार वंदन करते. पाचशे त्र्याहत्तर. वाचस्पती योनिजः. वाचस्पतिर योनिजः म्हणजे विद्यांचा पती असून स्त्रीपासून न जन्मणारा. वाचस्पती, विद्या वाचस्पती या विशेष पदवी आहेत. स्त्री पुरुष योनी संबंधातून जन्मना जन्मणारी संतती ही योनी संतती होय. हे सर्व सामान्य जन्म गणले जातात. उद्भिज, जरायुज, अंडज, स्वेदज या चार योनींखेरीज अभिन्न निमित्तोपादन कारण काही अवतार होत असतात. जसे ब्रह्मदेव, श्रीराम, श्रीकृष्ण, श्रीराधा, चार नैष्ठिक मानसपुत्र सनत सनातन इत्यादी. उपरिचर वसूचे वीर्य पाण्यात एका मासळीने गिळल्याने त्यातून सरस्वती व पुत्र एक जन्मला. सत्यवती पराशरापासून श्री व्यासांचा जन्म झाला. जन्मताच ते मोठे झाले. व्यासांचे घृताची अप्सरेला पाहून वीर्यस्खलन झाले. त्यातून शुकमुनींचा जन्म झाला. ते एकदा मोठे होऊन तपाकरता अरण्यात निघून गेले. कुंतीच्या मंत्रसामर्थ्याने कर्ण, धर्म, भीम आणि अर्जुन तसेच माद्रीला नकुल आणि सहदेव झाले. गांधारीने आपला गर्भ मांसपिंड व्यासांच्या आज्ञेने शंभर कुंभात भरला. तेच एका कन्येसहित शंभर कौरव होत. वसिष्ठ अगस्ती मित्रा वरुणाच्या कुंभातून जन्मले. द्रौपदी द्रुपदाला यज्ञकुंडात सापडली. जानकी सीता जनकाला यज्ञवेदीसाठी जमीन खणताना नांगराचा फाळ, नांगराचा फाळ म्हणजे सीत सीता मिळाली. हे सर्वच अवतार काही विशिष्ट कार्यांसाठी अवतरित होतात, म्हणून यांना वाचस्पतीर योनिजः संबोधण्यात येते. अहम सर्वस्य प्रभो मत्तः सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः.
गीता दहा आठ. अशा वाचस्पती योनिज हा श्री विष्णूंना जाणून घेऊ. अशा प्रकारे श्लोक क्रमांक चौऱ्याहत्तर आणि नाम पाचशे त्र्याहत्तर संपन्न झाले. हरि ओम.